अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आज गुरुपौर्णिमा उत्सव आनंदात साजरा झाला.
विषम एक
स्वामींनी सर्व इच्छा पूर्ण केल्या आणि साक्षात दर्शन हे स्वामींनी दिलं.
काम परमानंद
कारण सर्व इच्छा पूर्तीचा आजचा दिवस. जे जे मागावे गुरूंना ते ते पूर्ण करतील गुरु. गुरु सर्वच काही जाण जाणणारे. त्यामुळे गुरूंनी आज सकाळपासून सर्व सेवा करून घेतल्या श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामधील. म्हणजे गुरूंनी सर्वप्रथम अभिषेक आणि अभिषेक झाल्याच्या नंतर आपल्याला गुरुपदसुद्धा सकाळी घेण्याचा योग आला आणि हे गुरुपद घेतलं आणि स्वामींना खरंच गुरुपद घेतल्याच्या नंतर एवढा मनाला आनंद झाला की आता सर्व माझ्या डोक्यावरचं वजं उतरलं असं वाटलं आणि स्वामींनी सर्व वजं हे आपल्या डोक्यावर घेतलं आणि आपल्याला त्या सर्वातून मुक्त केलं. कारण ज्या वेळेला स्वामी आपल्याला काही देतात ना त्यावेळेला ते अगणित असतं. कारण गुरुपौर्णिमा एवढा मोठा उत्सव आणि स्वामींना मागून मागायचं तरी काय, तर स्वामींना आपला योग, आपला संसार, आपण जे कर्म करतो ते चांगले करू द्या आणि तुमची भक्ती जास्तीत जास्त माझ्याकडून करून घ्या. आणखी काय हवं आपल्याला स्वामीकडून? कारण भक्ती ज्या वेळेला आपली पूर्ण होते त्यावेळेला स्वामी आपोआपच सर्व काही देतात. आणि आज सकाळपासून एवढ्या छान सेवा सेवा करण्याचा योग आला की सकाळीच गुरुचरित्र पारायण करण्याचा योग आला. स्वतः मी गुरुचरित्र पारायणाला मी बसले नव्हते, पण एक जण गुरुचरित्र पारायणाला बसलेलं होतं त्यांच्या घरी, तरीही त्यांना अडचण आल्यामुळे त्यांनी आम्हाला बोलून आमच्या जोडीकडून गुरुचरित्र पारायण करून घेतलं. खरंच हा एक खूप मोठा योग आणि संधी चालून आली गुरुचरित्र पारायण करण्याची. मनात इच्छा होती गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुचरित्र पारायण करावं, पण काही कारणावास्तव ते जमलं नाही. ती सुद्धा इच्छा स्वामींनी माझी पूर्ण करून घेतली. खरंच करता करू त्या तुझे स्वामीनाथा माझ्या ठाई वार्ता मी पणाची नशेची. आणि श्री स्वामित्र सेवा श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र, आता ह्या केंद्रामध्ये जाणं, केंद्रामध्ये वेळ देणं कधी कधी शक्य होत नाही, पण स्वामींनी आज माझ्याकडून सर्व सेवा करून घेतल्या. असं स्वामींनी सकाळीच ठरवलं होतं. म्हणजे स्वामींनी आपण ठरवून काहीच जमत नाही, स्वामींनी ठरवलं की आज आपल्याकडून सर्व सेवा करून घ्यायच्या, त्यामुळे स्वामींनी त्या सेवा करून घेतल्या. आता गुरुचरित्र पारायणाची सेवा झाली, गुरुपद घेतलं आणि त्याचबरोबर स्वामीचरित्र वाचण्याची संधीसुद्धा चालून आली. कारण सामूहिक आणि सामूहिक गुरुचरित्र पारायणाला बसलो तर खरंच एकवीसच संख्येमध्ये गुरुचरित्र पारायण पूर्ण झालं. म्हणजे एकवीसच लेडीज पूर्ण गुरुचरित्र पारायणाला बसल्या. आणि असं एक ध्यास होता की माझ्याकडून स्वामी एकवीस गुरुचरित्र पारायण गुरुनिमी गुरुपौर्णिमानिमित्त झाले नाहीत, काहीतरी अडचणी येत गेल्या आणि काहीतरी वैयक्तिक अडचणी आल्या, त्या कारणाने गुरुचरित्र पारायण तर नव्हतं करणं झालं आणि स्वामी चरित्र पण पारायण करणं झालं नाही. आज दोन्हीही सेवा माझ्याकडून स्वामींनी करून घेतल्या. गुरुचरित्र पारायण तर आज वाचून घेतलं, कारण शेवटचा अध्याय सर्व सारांश असते आणि आज शेवटचा दिवस होता त्या दाम्पत्याचा, त्यांनी आम्हाला गुरुचरित्र पारायण करायला बोलवलं होतं. तर त्यामुळे पूर्ण गुरुचरित्र पारायण वाचण्याचं फळसुद्धा मिळालं. आणि त्यानंतर बघा, त्यानंतरसुद्धा श्री स्वामींनी श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये एकवीस स्वामी चरित्र सारामृत पारायण म्हणजे एक ते एकवीस अध्याय जे पाठ करतो ते अध्यायाचं पूर्ण एकवीसच पूर्ण लेडीज बसल्या होत्या. म्हणजे आपल्या खात्यावर एकवीस असं गुरुचरित्र पारायण करण्याचं फळ आपल्याला पुण्य मिळाले. आता हे एवढं पुण्य आपल्याला मिळालं. मग आता राहिली एक इच्छा की स्वामींची आरती करायची. आता आरती कशी भेटणार असं मनातल्या मनात उगाच वाटलं. आज मला गुरुपौर्णिमेची आरती मिळाली असली तर उगाच वाटलं. आणि आज ज्यांची आरती होती, आता ज्यांच्या आरतीची आज आता प्रत्येकाला आरतीचा एक दिवस दिलेला असतो महिन्यातला, जो ज्यांची आरती होती त्यां त्या आरतीवाल्याने त्यांच्याकडे दोन्ही टाईमची आरती आजची होती, त्यांनी आपण होऊन स्वतःहून म्हणले की नाही तुम्ही आज रात्रीची आरती करता का हो? केवढा मोठा आनंद या मनाला झाला काय सांगावं. आणि हा आनंद गगनात मावेनासा झाला. आणि खरंच मी केंद्रातून लगबगीनं दोन वाजता घरी आले आणि फास्ट स्वयंपाकाला लागले. चार वाजेपर्यंत स्वयंपाक झाला आणि आमच्या गावाकडे देवीची पूजा होती, ती पूजा करून आले आणि पाच सहा वाजता रेडी होऊन केंद्रात आरतीला आम्ही दोघेजण उभं उभं राहिलो. खरंच खूप असं भाग्याचा दिवस आज गेला. साक्षात स्वामींनी दर्शन आज दिलं. कारण स्वामीचरित्र, गुरुचरित्र आणि आरतीची सेवा एवढी मोठी रुजू स्वामींनी त्यांच्या चरणी करून घेतली. याहून मोठं आणखी भाग्य काय बरं उदयाला यावं आपलं. आणि इतका आनंद झाला जीवाला की स्वामींनी सर्व इच्छा माझ्या पूर्ण केल्या. आणखी काय हवं आहे स्वामी, जो जीवाला सगळ्यात जास्त आनंद मिळतो त्या सेवेतून, आणि ती सर्व सेवा तुम्ही आज माझ्याकडून करून घेतल्या. आणि या सेवेमुळे खरंच खूप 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 असं वाटलं की आजचा दिवस म्हणजे साक्षात माझ्या गुरूंनी, माझ्या स्वामींनी मला साक्षात भेट दिली आणि या भेटू स्वरूपातून माझ्या सर्व इच्छा पूर्ण केल्या, आकांक्षा पूर्ण केल्या, सर्व इच्छा अशा पूर्ण झाल्या आणि न थकता सर्व इच्छा स्वामींनी माझ्याकडून पूर्ण करून घेतल्या. श्री स्वामी समर्थ.